चला मित्रांनो, शिखर शिंगणापूरला कोणाला यायचे? सगळ्यांनाच. चला तर मग मी आणतो तुम्हाला सगळ्यांना फिरवून.
आणि मित्रांनो, आपण आपल्या गावातून कावड वगैरे टेम्पोवर मांडली आणि टेम्पोच्या आतमध्ये बसलोय. बाकीची पोरं आहेत ती सगळी टेम्पो बसलीत, पण आपल्याला जागा नाही. म्हणलं उन्हातानाच आपण खालीच बसू. आणि बघतो तर काय ह्या बाबांची अशी मस्ती चालली आहे का नाही, उगं हसत खेळतच आलो बाबा. लयच मजा ह्यांची, एकामेकाला हानीत येत, एकामेकाला हानीत, पण ही चेष्टा चालू आहे बरं का सगळी. हा, असं मी अशी मैत्री पाहिजे. हे लहानपणापासून ते म्हातारपणापर्यंत अशी एकामेकाची चेष्टा करायची, अशी मैत्री पाहिजे बाबा. बरं, ह्या बाबांची मैत्री चालू द्या, त्यांची मस्ती चालू द्या. तुम्ही काय करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करा ह्या व्हिडिओला सगळ्यांपर्यंत, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील.
बाबांना म्हणलं तुम्ही थोडंसं बाजूसारखा, आम्हाला थोडी नदी बघूया. ही आहे भीमा नदी. भीमा नदीचं पाणी आता पारखाली गेले कारण उन्हाळा चालू आहे. भीमा नदीचं पाणी बघून झालं, हिरवं बघून झाले आणि आपण आलो नंदिकेश्वर महाराजापाशी. तुम्हाला माहीत आहे का नंदिकेश्वर महाराजला का जाते ते शिखर शिंगणापूरला जाताना? माहीत असलं तर कमेंट करा. हा आहे मोठा लट नंदी. नंदीसमोर एक मंदिर पण आहे आणि तेवढं बघून आपण आलो घाटात. घाटाला लागलोय मस्तपैकी. ये भले मोठे घाट, लांबवरची लांबवर घाट मोठे आणि लांब तिकडं डोंगर दिसतोय, तिकडं कावडी चालत चाललेले आहेत आणि आपण पण चाललोय. आणि घाटात आलो तर मोठा लट घाट, खाली बघितलं तर मोठे दरी. टेम्पोवर बसलो होतो, असं झोलं बसायचं म्हणता, इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं नुसतं. आणि वाजवायची घेईन उगं धिंगाणाच लागला होता पोरांचा. असं वाटलं या दरीतनं पडलं ना टपकलंच म्हणून, पण नाही वाचलो. आलो शेवट शिखर शिंगणापूरमध्ये आणि लांबवर मंदिर होतं. आपल्याला पोलिसांनी अलीकडंच अडवलं आणि इकडून तिकडून लावायची, इकडून तिकडून लावायची, कसं बसं करत गेलो. संध्याकाळी घेतली कावड आणि पाणी भरून चाललो वर.
आणि वाजवीत गाजवीत वाजवीत गाजवीत पोरं उगं निबार नाचत्यात आणि वाजवित्यात, निबार नाचत्यात आणि वाजवित्यात. गेलो बा एकदाच वरती आणि माघारी आलो.
परत
मित्रांनो, आता पहाटेच्या पाच वाजल्यात बघा. आणि पाच वाजता उठून ह्या तळ्यावरती आलोय आंघोळ करायला. कुणी कुणी ह्या तळ्यात आंघोळ केली सांगा बरं. पाणी होतं मस्तपैकी आणि आपण म्हणलं आता आंघोळ करायची आणि ते लांब मंदिर दिसतंय ना, तिथं आपल्याला कावड घेऊन जायचे. मग काय, कपडे बिपडे काढली आणि कुडकुड कुडकुड करीत त्या तळ्यात डुबक्या मारल्या आणि तसंच कसं तरी गेलो कावड घेऊन वर. आणि हे बघा, आंघोळ बिंघोळ करून आता ह्या तळ्यावरून आपण निघालोय. तवर तर उजेड पडला जराशी, तास दीड तास मस्त आंघोळ केली, आता उजेड पडलाय मस्त. आता हे बघा किती कावड्या आल्या तर मंदिराकडे सगळ्या चाललेल्या आहेत. आपण पण जाऊ चला लवकर. आणि कावड घेऊन आलोय पहिल्या दरवाजापाशी. आणि इथं येऊस तर फार सूर्यदेवच वर आले डोक्यावर. आणि हे तळ बघा किती लांब राहिले. तिथून आपण मंदिर कावड घेऊन मंदिराकडे आलोय. आणि चला आता मंदिराला येडं बिडं घालू, मस्तपैकी कावड खेळू आणि आता माघारी चाललो कावड घेऊन आपण खाली आपण जिथं उतरलो तिथं तिथं गेलो मस्तपैकी कावडी नाचवायच्या. काय मजा म्हणता मित्रांनो, एक नंबर कावडी नाचवित्यात सगळे मोठा मोठ्याल्या कावडी, चार चार पाच जण पाच पाच जण एका एका कावडीला धरून. मग काय आपण बी मजा बघितली जराशी त्यांची, कसं काय भारी नाचत आहेत ती. आणि तेवढं बघून सगळं आपल्याला जायचं आहे आता मुंगी घाटाकडं. मुंगी घाटाकडं जाताना बघा तुम्ही किती कावड्या माघारी येतात, कारण आपण ते आपली कावड ठेवली होती दुसऱ्या पण कावडी माघारी आणत होत्या. आता देवाकडे जाऊन माघारी कावडी आणत, लय मोठ्या मोठ्याल्या भल्या मोठ्याल्या कावडी. मग काय वर जाताना लय मोठ्याल्या कावडी, एवढे झेंडे मोठाले, एक झेंडा उचलायला तर दोन तीन माणसं लागते आणि एवढे मोठाले झेंडे. आणि हे लांब मंदिर आहे ना, तिकडे जायचंय. चला आपण जाऊ आता मुंगी घाट. आणि मित्रांनो, ही जी डोंगर दिसते ना, हे सगळं डोंगर आहे ना, ह्याला म्हणायचं मुंगी घाट. कारण की हे जे खाली दिसतंय ना, तो हा रस्ता. रस्त्यावरून हे छोटी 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 जी माणसं दिसतात ना, ते अशी मुंगीसारखी दिसतात आणि त्यामुळे त्याला मुंगी घाट असं नाव पडले. आणि कावडी पण बघा, कावडी पण वर चढायला सुरू झाली, पण मानाची कावड का अजून आली नाही. आणि हे बघा कशी एकामेकाला दोऱ्याने रस्त्याला धरून कावड वर घेतात. आता इथून सगळे अशी वर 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 कावड घ्यायची अशा ह्याच्यावरनं. आणि हे काय या रम्य वातावरण होतं असं पावसाळ्यात पावसाळ्यात पण आता जायलाच पाहिजे. आणि लय मोठे कावडे अजून मागणे येत होत्या, माणसं पण अजून मागणे येत होती, पण आपल्याला थांबायलाच टाईम नव्हता, आपल्याला जायचं होतं घरी. आता वाजल्यात बारा आणि बारा वाजले तर आपल्याला थांबायलाच टाईम नव्हता, कारण की मानाची कावडी यायला पार चार पाच वाजतात म्हणतात बुवा. मग आपल्याला एवढ्या वेळ थांबायला टाईमच नव्हता. आणि ही माणसं काय करतात बुवा इकडे एकटे तीन चार जण, बरं काय का करीना. चला. आणि हे बघा मोठं मंदिर, हे मोठे मंदिर आणि छोटं मंदिर आहे, त्याला हे दोर बांधलेलं आहे. ह्या दोराची कहाणी कोणाला माहीत असेल तर सांगा बरं. एवढ्या वर ह्या कावडी सगळ्या चढवायच्यात, एवढ्या खालती वरनं. आणि त्या अजून तर कावड बघा किती वेळ झालं ती तिथंच आहे, चढता चढा नाही त्यांना, पण हळू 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 घेतात वर. आणि ह्या क्रुझर बिझर बघा किती लागलेल्या आहेत, पण त्यांच्या बी असं मुंगीसारख्या ट- ह्या काडीपेटीसारख्या थोडं थोडं दिसतात बाबा. असं मोठं डोंगर आहेत. तेवढं सगळं केलं आणि जेवण बिवण करून आपण निघालो घरी. कावड वगैरे आपण टेम्पोवर घेतली आणि निवांत टेम्पोवर बसून घराकडं कल्टी मारली. म्हणलं आता चला आपल्याला घरी जायचं, लय उशीर झाला.